पालकमंत्री सुरेश खाडे यांची विशाल पाटील यांना भाजपची ऑफर. मी जनतेतून निवडून आलोय, जनतेसाठीच काम करणार: विशाल पाटील. किर्लोस्करवाडी येथील कार्यक्रमात पालकमंत्री सुरेश खाडे यांनी खासदार विशाल पाटील यांना भाजपमध्ये येण्याची ऑफर दिली. पण खासदार विशाल पाटील यांनी मी जनतेतून निवडून आलोय, मी जनतेसाठीच काम करत राहणार असल्याचं सांगितलं.
हुबळी दादर एक्सप्रेसला किर्लोस्करवाडी स्टेशनला थांबा मिळाला आहे. यावेळी किर्लोस्करवाडी येथे कार्यक्रमात कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे व नवनिर्वाचित खासदार विशाल पाटील यांच्या हस्ते हुबळी दादरला हिरवा झेंडा दाखवून गाडी सोडण्यात आली. यावेळी बोलताना पालकमंत्री सुरेश खाडे यांनी खासदार विशाल पाटील यांना भाजपमध्ये येण्याची ऑफर दिली.
मगाशी बोलता बोलता खासदार साहेब बोलून गेले, तुम्ही सगळ्यांनी आम्हाला खासदार केलं, आम्हाला वाटलं तुम्ही भाजपमध्ये सपोर्ट कराल आणि ते जिल्ह्यासाठी चांगलं होतं, है ना, कारण शासन तिथं बीजेपीच आहे. जर जिल्ह्याचं भलं आपण साधायचं म्हणलं असतं तर निश्चितच आमचा विचार होता की तुम्ही असा विचार कराल आणि जिल्ह्याचं भलं कराल. पण आता ते कार्यक्षम आहेत, ते करतील, त्यावर मला काही शंका नाही आहे. पण करतील हे म्हणलं आणि त्यांनी ते करावं, ही सगळ्या जनतेची अपेक्षा आहे. आणि ह्या दृष्टिकोनातून आज एवढ्या रात्री झालं तर 10 वाजता आले, आता गाडी येणार आहे, गाडीचं आपण स्वागत करणार आहात. त्याचबरोबर महालक्ष्मी येणार आहे, महालक्ष्मी आम्ही मुंबईत जाणार आहे.
पण खासदार विशाल पाटील यांनी मी जनतेतून निवडून आलोय, मी जनतेसाठी काम करत राहणार असल्याचे सांगितले.
तुम्ही त्याबद्दल काय सांगाल?
असं कधी बोलले नाही, मी विचारलं त्यांना, ते असे म्हटले नाही, ते म्हटले मला अपेक्षा होती. आता त्यांच्या अपेक्षा ह्या त्यांच्या वैयक्तिक आहेत किंवा पक्षाच्या आहेत मला कल्पना नाही. मी मात्र माझ्या विचारांशी आणि आयडिओलॉजीशी ठाम आहे, त्यामुळे पण एक मी त्यांनाही सांगतो आणि सगळ्या लोकांनाही सांगतो की प्राथमिकता ह्या ठिकाणी जनतेची कामं करण्याची आहे आणि मी जरी अपक्ष निवडून आलो असलो तरी जनतेच्या कामासाठी मी भाजप असो, राज्य शासनात पुढचं सरकार कुणाचं येईल त्यांचं असो, सगळ्यांपर्यंत पोचून मी प्रभावीपणे कामं करून घेईन.
नाही, त्यांनी ऑफर दिल्या आणि भाषणात.
दरम्यान मंत्री सुरेश खाडे यांची ही ऑफर व्यक्तिगत की पक्षाची हे समजून आलं नाही. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.